कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिर मौजे गोलेगाव येथे 8 फेब्रुवारी 2024 ते 14 फेब्रुवारी 2024 या दरम्यान आयोजित केले आहे. या शिबिराचा उद्घाटन समारंभ प्राध्यापक डॉक्टर रामेश्वर कोठावळे, माजी राज्य संपर्क अधिकारी व विशेष कार्य अधिकारी, राष्ट्रीय सेवा योजना, महाराष्ट्र शासन, मुंबई यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे, गोलेगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच विजय कागदे, सोसायटीचे चेअरमन संजीवन कागदे, समाधान मराळे, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक के. डी. गुंड, प्राध्यापक डॉक्टर ए. एन. पाटील उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर रामेश्वर कोठावळे यांचे मार्गदर्शन झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे म्हणाले, या शिबिरामधून विचार व संस्कार घेऊन विद्यार्थ्यांनी आपली प्रगती करून घ्यावी, तसेच मोबाईलचे व्यसन लागू देऊ नये, त्याचबरोबर प्रदूषण नियंत्रणाबाबत जनजागरण करावे, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक के. डी. गुंड यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक एम. डी. उंद्रे यांनी केले, तर प्राध्यापक डॉक्टर बी. आर. सूर्यवंशी यांनी आभार मानले. कार्यक्रमाला ग्रामस्थ, प्राध्यापक, कर्मचारी, स्वयंसेवक, स्वयंसेविका उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर दैवशाला रसाळ, प्राध्यापक ए. सी. पाटील, प्राध्यापक डी. एस. मराठे यांनी परिश्रम घेतले.